नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक 21 प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा. शिकणे कधी टिंबटिंब लाख चुका. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. क्रिकेटची टिंबटिंब, बॅट लाकडी का? खोकल्याची टिंबटिंब, उबळ येते का? सर्दीत टिंबटिंब, नाक गळते का? मेंदूला टिंबटिंब, वास कळतो का? रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? माणसासारखा माणूस दिसेल का? प्रश्न दुसरा, कवितेतील वैशिष्ट्यपूर्ण शब्दांच्या योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. आता बघा इथे अ गटात कुत्रा दिलेला आहे, वाकडी शेपूट, पेंग्विन तोकडी मान, साप वाकडी चाल, वटवाघूळ रात्रीचे फिरणे, मासे पाण्यात तरणे, पतंग दिव्यावर मरणे, काजवा चमचम करणे. प्रश्न तिसरा, तुमच्या मनाने उत्तर लिहा. अ, तुमचा मित्र लिहिताना अनेक चुका करतो, तुम्ही काय कराल? उत्तर, आम्ही त्याला शुद्ध कसे लिहावे ते समजावून सांगू. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा त्याचे शुद्ध लेखन तपासून त्याला मार्गदर्शन करू. हा प्रश्न, वाचन करताना तुमच्या कोणकोणत्या चुका पुन्हा पुन्हा होतात त्या टाळण्यासाठी काय कराल? उत्तर, काना मात्रा वेलांटी यांचे वाचन करतानाही अडखळतो, यासाठी वाचनाचा रोज सराव करतो. प्रश्न चौथा, या कवितेतील प्रश्नासारखे प्रश्न कधी तुम्हाला पडतात का? याशिवाय कोणते वेगळे प्रश्न तुम्हाला पडतात? या प्रश्नांची यादी तयार करून पालक, शिक्षक, मित्रमैत्रिणींना दाखवा. चर्चा करून उत्तरे मिळवा. वर्गात सांगा. मला पडलेली प्रश्नांची यादी. रस्ते खरंच वळतात का? झोपेत बाळ हसते का? हत्तीचे शेपूट छोटे का? झाडं खरंच पळतात का? रात्री सूर्य दिसतो का? दिवसा चंद्र दिसतो का? सशाचे कान मोठे का? नदीच्या पाण्यात गोटे का? प्रश्न पाचवा, शिकणे कधी संपत नाही असे तुम्हाला वाटते का? खालील व्यक्तीकडून, प्राण्यांकडून, निसर्गातील विविध गोष्टींमधून तुम्ही काय काय शिकलात ते लिहा. आई, वडील, झाडे, पर्वत, नदी, गाढव, कुत्रा. आई माया करणे, वडील शिस्तीने वागणे, झाडे परोपकार करणे, पर्वत कुठल्याही संकटात न डगमगणे, नदी तहान भागवणे, गाढव कष्ट करणे, कुत्रा इमान बाळगणे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.